नमस्कार मित्रांनो, सध्या रंजितसर निंबाळकर यांच्यावर झालेल्या हल्ल्यामुळे संपूर्ण बैलगाडा क्षेत्र हादरून गेले आहे आणि सर्वत्र संताप व्यक्त होत आहे. मित्रांनो, अतिशय दुःखदायक घटना घडलेली आहे. घटनेला तीन दिवस उलटून गेलेले आहेत, तरीसुद्धा निंबाळकर कुटुंबियांना न्याय काही मिळालेला नाही. आत्तापर्यंत आरोपीलाही पकडण्यात अपयशी प्रशासन ठरलेले आहे. त्याचबरोबर सुंदर बैल आहे तो सुद्धा ताब्यात आलेला नाही. आज सोमवारी सावरण्याचा कार्यक्रम आहे सरांचा, तर या कार्यक्रमाला बैलगाडा संघटनेचे पदाधिकारी तसेच रंजितसर निंबाळकर यांचे चाहते, प्रेमी आणि बैलगाडा क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती उपस्थित राहणार आहेत. आणि तो कार्यक्रम झाल्यानंतर सरांच्या पत्नी अंकिता निंबाळकर यांनी सांगितलेले आहे की आम्ही वडगाव पोलीस स्टेशनला ठाम मांडून बसणार आहोत, कारण या पोलीस स्टेशननीच आम्हाला आव्हान दिले होते की आपणास न्याय मिळणार आहे, न्याय मिळेल, आरोपीला आम्ही लगेच अटक करणार आहोत, आपण मृतदेह घेऊन जावा असे सांगितले होते. परंतु अजूनपर्यंत अंकिता निंबाळकर आणि निंबाळकर कुटुंबियांना न्याय मिळालेला नाही. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत तेथेच बसून राहणार असे अंकिता निंबाळकर यांनी सांगितलेले आहे. तर सर निंबाळकर यांच्या पत्नी अंकिता निंबाळकर यांनी घडलेली हकीकत म्हणजे जी काही घडलेली घटना होती ती पुन्हा एकदा सांगितली. ती अशा प्रकारे: गौतम भैया काकडे आणि रंजितसर निंबाळकर यांच्यामध्ये व्यवहार हा सोमवारी झाला आणि त्या व्यवहारात जो काही सुंदर बैल आहे त्याचा व्यवहार हा सदोतीस लाखाला ठरला. त्यामधून पाच लाख रुपये त्यांनी सोमवारी दिले. त्यानंतर उरलेले पैसे नंतर देतो असे सांगून त्यांनी गुरुवारी बोलवले. निंबाळकर पुढे सांगतात की आम्ही जाणार नव्हतो, परंतु त्यांनी फोन करून बोलवले आणि तुम्ही या, आपण काय आहे तो विषय येथेच मिटू. त्यानंतर रंजितसर निंबाळकर, त्यांच्या पत्नी व इतर.
दोन सहकारी मित्र असे मिळून काकडे यांच्या घरी गेले. तर त्या दरम्यान काकडे यांनी सांगितले की तू अगोदर स्टॅम्प पेपरवर सही कर आणि नंतर तुला पैसे देतो. परंतु रंजितसर निंबाळकर हे सही करण्यास नकार दिला. तर त्यामध्ये त्यांनी सांगितले की तुम्ही दिलेले पाच लाख रुपये मी परत देतो आणि माझा बैल मी घेऊन जातो. त्यामध्ये ही बाचाबाच झाली. तर काकडेंनी सांगितले की तू बैल कसा घेऊन जातो. त्यामध्ये त्यांची थोड्या बाचाबाच झाली व काकडे यांनी दोन वेळा फोन केले असे अंकिता निंबाळकर यांनी सांगितले. अंकिता निंबाळकर पुढे सांगतात की त्यानंतर फोन केल्यानंतर त्याचे भाऊ व इतर दोन चार लोक वरती आली आणि तेथे बाचाबाच चालू झाली आणि त्यांनी सांगितले, काकडेंनी सांगितले की उद्या बारा वाजेपर्यंत तुम्हाला पैसे देतो असे सांगून व्यवहाराची बातचीत होऊन ते घरी जाण्यास निघाले आणि घरी जाता वेळेस गाडीपर्यंत गेलेसुद्धा. तर मागून काकडे आणि काकडेचा भाऊ हे धावून आले आणि काकडेच्या हातात एक काठी होती, तर काकडेच्या भावाच्या हातात पिस्तूल होते. तर अंकिता निंबाळकर ह्या गाडीत बसल्या होत्या त्या साईड, तोपर्यंत लगेच काकडेच्या भावानी त्यांच्यावर गोळी डोक्यावर झाडली आणि त्यामुळे रंजितसर निंबाळकर हे खाली पडले. आणि त्याच गडबडीमध्ये एक त्यांच्याकडं पर्स होती, त्या पर्समध्ये मोबाईल होता, सहा तोळ्याची एक सोन्याची गंठण होती आणि इतर काही पैसे होते, तेही तिथेच पडले. ती स्पर्स होती ती रंजितसर निंबाळकर यांच्याकडे होती आणि छोटी मुलगी होती ती तिच्या आईकडे होती. त्यामुळे रंजितसर निंबाळकर हे खाली पडल्यामुळे ती स्पर्स ही तेथेच पडली, तीसुद्धा त्यांनी गायब केलेली आहे अशी अंकिता निंबाळकर यांनी सांगितलेले आहे. काही चॅनलवाल्यांना मुलाखती देताना अंकिता निंबाळकर आणि रंजितसर निंबाळकर यांचे भाऊ व इतर निंबाळकर कुटुंबीय सांगत आहेत की जर रंजितसर निंबाळकर यांना न्याय मिळाला नाही तर आम्ही अजित पवार, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, गृहमंत्री यांच्या घरासमोर आंदोलन करणार आहोत. जोपर्यंत रंजितसर निंबाळकर यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करणार आहोत अशी सर्वांनी सांगितलेले आहे.
बरोबर रंजितसर निंबाळकर जी काही अकॅडमी चालवायचे तेथील विद्यार्थीसुद्धा पोरके झालेले आहेत आणि ते ही अकॅडमी सोडण्याच्या मार्गावर आहेत. अकॅडमीमधील एक विद्यार्थिनीने सांगितले की रात्रीच्या वेळी अनोळखी दोन व्यक्ती आल्या होत्या. त्या बोलत होत्या की रंजितसर निंबाळकर कोठे आहेत, आम्हाला ॲडमिशन घ्यायचे आहे. परंतु त्या विद्यार्थिनीने सांगितले की ते ॲडमिशन घेतील असे लोक नव्हते. तर मित्रांनो, त्यांनासुद्धा तिथे धोका निर्माण झालेला आहे अकॅडमीमध्ये जे काही विद्यार्थी आहेत त्यांना. तर मित्रांनो, ही अतिशय खळबळजनक घटना घडलेली आहे. बैलगाडा क्षेत्राला काळिंबा फासणारी ही घटना सर्वांनाच हुरहुर लावून राहिलेली आहे. मित्रांनो, आजपासून रंजितसर निंबाळकर यांना न्याय मिळावा ही जणू काही चळवळच चालू होणार आहे आणि सर्वत्र याचा निषेध या घटनेचा होत आहे आणि जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही सर्व थांबणार नाही असे रंजितसर निंबाळकर यांचे प्रेमी आहेत, कुटुंबीय आहेत, नातेवाईक, इष्ट हे सर्वांकडून हीच अपेक्षा आहे की रंजितसर निंबाळकर यांना न्याय मिळावा अशीच अपेक्षा सर्वांना लागलेली आहे. तर यामधून मुख्य आरोपी हा फरारी आहे आणि त्याला लवकरात लवकर अटक व्हावी हीच सर्वांची अपेक्षा आहे. मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद, नमस्कार.